सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू असलेल्या तिहेरी तलाकच्या सुनावणीचा चौथा दिवस कपिल सिब्बल यांनी गाजवला. कपिल सिब्बल यांनी All India Muslim Personal Law Board यांच्या वतीनं वकील म्हणून बाजू मांडली. न्यायालयानं कोणत्याही धार्मिक बाबींमध्ये हस्तक्षेप करू नये या धाग्याच्या भोवती कपिल सिब्बल यांचा पूर्ण युक्तिवाद होता. न्यायालयामध्ये बाजू मांडताना कपिल सिब्बल यांनी रामजन्म आणि गोरक्षेचा मुद्दाही उपस्थित केला. मात्र न्यायालयानं राजनैतिक मुद्द्यांवर भाष्य न करण्याचं आवाहन करत फक्त तिहेरी तलाकवरतीच युक्तिवाद करण्याच्या सूचना दिल्या. या आठवड्याच्या अखेरीस तिहेरी तलाकवर सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णय जो आहे, अंतिम सुनावणी जी आहे ती अपेक्षित आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये कपिल सिब्बल यांनी नेमका काय युक्तिवाद केला आणि न्यायालयानं त्यावर काय म्हटलंय आपण पाहूयात. कपिल सिब्बल म्हणाले की धार्मिक बाबींमध्ये न्यायालयानं हस्तक्षेप करणे योग्य नाही. 1400 वर्षांपासून तिहेरी तलाकची प्रथा सुरू आहे. न्यायालयानं म्हटलं तिहेरी तलाकची प्रथा ही 1400 वर्ष जुनी असली तरी देखील आता काही महिलांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आहे, तेव्हा त्याची दखल घेतलीच पाहिजे. सिब्बल म्हणाले हा श्रद्धेचा विषय आहे. रामाचा जन्म अयोध्येत झाला असं हिंदू मानतात. ज्याप्रमाणे या मुद्द्यावर प्रश्न उपस्थित केला जात नाही त्याप्रमाणे तिहेरी तलाकवर देखील आक्षेप घेतला जाऊ शकत नाही. न्यायालयानं म्हटलं ईमेलवरून देखील तलाक दिला जातो ना, त्यावर सिब्बल म्हणाले तलाक व्हॉट्सअपवरून सुद्धा दिला जातो. मुस्लिमांचे कौटुंबिक कायदे कुराण आणि हदीसमध्ये नमूद केलंय त्या पद्धतीनं तलाक दिला जातो. कोर्ट कुराणमधील असंख्य शब्दांची नव्यानं व्याख्या करणार का?